नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज जवळजवळ जानेवारी महिन्यामध्ये आज जवळजवळ नऊ ते दहा तारीख आली आणि विशेष म्हणजे जानेवारी महिन्यामध्ये ढगाळ वातावरण हे कंटिन्यू राहिले. निश्चितच याच्यावरती मावा, तुडतुडे, थ्रिप्स, लाल कोळी सुद्धा या ठिकाणी वाढण्याचा प्रादुर्भाव चान्सेस हे जास्त राहू शकतात. काळा मावा असेल, पिवळा मावा आहे, ह्या पिवळ्या माव्यामुळे जे कांद्यातील जे रसशोषक किडे आहेत, अर्थात या ठिकाणी जो आपण बघितला पिवळा मावा असेल, काळा मावा, याच्यावरती चांगल्या पद्धतीमध्ये जे महत्वाचे पाच कीटकनाशक आहेत, जे आपण सुरुवातीचा थंबनेल बघितला असेल की टॉप पाच कीटकनाशक जे कोणते असणार आहेत ते निश्चितच आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. तर निश्चितच मित्रांनो हा व्हिडिओ तुम्ही संपूर्णपणे शेवटपर्यंत पहा आणि समजून घ्या. जे कोणी नवीन शेतकरी बांधव आहेत त्यांनी अजून पण आपल्या चॅनलला फॉलो नसेल केलं तर करून ठेवा. त्याचबरोबर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आपल्या शेतकरी बांधवांना पाठवा आणि काही सांगायचंय किंवा काही सुचवायचंय तर निश्चितच आपल्या या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये सांगा. मित्रांनो जे महत्वाचे पाच टॉप कीटकनाशक असेल ते कोणते असणार आहे? लागवड केल्यानंतर सुरुवातीच्या दिवसामध्ये साधारणपणे पंधरा दिवसाच्या पुढे या ठिकाणी पहिलं कीटकनाशक जे असणार आहे निश्चितच या ठिकाणी प्रोफेनो प्लस सायपर. अर्थात या ठिकाणी मार्केटमध्ये भरपूर कंपन्यांचं प्रोफेनो प्लस सायपरमेथ्रिन आहे, ते आपल्याला या ठिकाणी वापरून घ्यायचे. याच्यामध्ये नागार्जुना पेस्टिसाइड असेल, सिजंटा पेस्टिसाइड्स आहेत, अजून अदर भरपूर पेस्टिसाइड्स आहेत, त्या या ठिकाणी आपल्याला ते वापरून घ्यायचे. दोन नंबरला ऑप्शन या ठिकाणी जर द्यायचं असेल तर निश्चितच या ठिकाणी बायर कंपनीचा डेसिस आहे, अर्थात अर्थात डेल्टा मेथ्रिन चांगल्या पद्धतीमध्ये काम करणार आहे. हा जवळजवळ आपल्याला महिन्याच्या पुढे म्हणजे चाळीस पंचेचाळीसाव्या दिवशी आपल्याला या ठिकाणी याचं कॉम्बिनेशनला कॉम्बिनेशनमध्ये सुद्धा घेऊ शकता. गॅस पॉयझनसाठी फॅन्डाल असेल तर याच्यामध्ये आपल्याला वापरून घ्यायचं आहे. तिसरं कीटकनाशक जर महत्वाचं असेल आणि अतिशय फायदेशीर ठरणार असेल तर निश्चितच या पन्नास पंचावन्न दिवसामध्ये कार्बोसल्फान, अर्थात या ठिकाणी धानुका कंपनीचा आतंक असेल, एपीएमसीचं मार्शल आहे, हे आपल्याला या ठिकाणी तीन नंबरचं ऑप्शन आपल्याला या ठिकाणी ह्या कीटकनाशकांच्या माध्यमातून घ्यायचे आहे. चौथी गोष्ट असेल तर आपल्याला या कीटकनाशकांच्या माध्यमातून घेत असताना या ठिकाणी चौथं कीटकनाशक जवळजवळ आपण दीड महिना असेल, पावणे दोन महिन्याचा असेल तर या ठिकाणी आपल्याला चांगल्या पद्धतीमध्ये कॉम्बिनेशन जमलं पाहिजे. तर इमिडा आसाटाप म्हणजे दोन्ही पण सेपरेटली सेपरेटली इमिडा पंच्याहत्तर टक्के, आसाटाप सत्तर टक्के, हे दोन्ही कॉम्बिनेशन जर केलं तर खूप सुंदर आणि चांगल्या पद्धतीने फायदेशीर ठरणार आहे. त्याच्यानंतर पाचवं कीटकनाशक आणि महत्त्वाचं जे असणार आहे जे जवळजवळ दोन सव्वा दोन अडीच महिन्याच्या अंतरामध्ये स्प्रे करणं खूप गरजेचं आहे. तर निश्चित या ठिकाणी असेल मिओथ्रिन, सुमिटोमो केमिकलचं मिओथ्रिन. अर्थात या सिच्युएशनला या वातावरणामध्ये लाल कोळीचा प्रादुर्भाव हा जाणवत असतो. मिओथ्रिन ॲकॅरिसाइड म्हणून सुद्धा काम करतं, त्याचबरोबर इन्सेक्टिसाइड म्हणून सुद्धा काम करतं, म्हणजे दोन दोन्ही ठिकाणी या ठिकाणी काम करत असेल तर या वेळेला आपल्याला चांगल्या पद्धतीमध्ये मिओथ्रिनचा वापर करून घ्यायचा आहे. प्रत्येक कंपनीचं प्रमाण हे वेगवेगळं आहे, शेड्यूल वेगवेगळं आहे. फक्त मी तुम्हाला या ठिकाणी पाच कीटकनाशक सांगण्याचा प्रयत्न केला आहे. जे प्रमाण आहे तुम्हाला हे आपले जे कृषी कृषी केंद्रातील जे मित्र असेल, जे आपले दुकानदार असेल, ते तुम्हाला या ठिकाणी प्रत्येकाचं प्रमाण समजून सांगतील. याच्यामध्ये थोडंसं प्रमाण जर हाय असेल तर निश्चित निश्चितच तुम्ही कॉम्बिनेशनला या ठिकाणी आपल्याला चांगल्या पद्धतीने एखादा मोलिक्युल असं फॅन्थॉइड असेल, अर्थात फॅन्डाल असेल, धानुसान आहे, हे तुम्ही ऍड करू शकता. म्हणजे हे जे महत्वाचे पाच कीटकनाशक हे टप्प्याटप्प्यामध्ये आपल्याला स्प्रे करणं आणि वापरणं खूप गरजेचे आहे. जे सुरुवातीपासून ते अडीच ते तीन महिन्यापर्यंत, त्याशिवाय आपल्याला या ठिकाणी पर्याय नाही आहे. कारण ह्या कीटकनाशकामुळे मावा असेल, तुडतुडा आहे, रसशोषक किडे असतील, लाल कोळीचा प्रादुर्भाव येणार सुद्धा असेल, तर बऱ्याचशा ह्या गोष्टी या कीटकनाशकांच्या मुळे आपल्याला या ठिकाणी कंट्रोल झालेलं दिसणार आहे. तर अशा पद्धतीमध्ये हे जे महत्वाचे पाच कीटकनाशक आहे आपल्यासमोर एक मांडण्याचा प्रयत्न केला आहे आणि निश्चितच तो तुम्हाला आवडेल अशी अपेक्षा आहे. अजूनपर्यंत आपले जे कोणी नवीन शेतकरी बांधव त्यांनी अजूनपर्यंत आपल्या चॅनलला फॉलो नसेल केलं तर करून ठेवा. त्याचबरोबर ह्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आपल्या शेतकरी बांधवांना पाठवा आणि काही सांगायचंय किंवा काय सुचवायचंय तर निश्चितच आपल्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये सांगा. धन्यवाद.